मम्मी, गणपती बाप्पा आले तर काय स्पेशल आज?
Modak.
चला बघूया.
चला, हे बघा कढाई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये मी दोन चमच घी टाकते. दोन चमच घी टाकलेला आहे. जास्त कमी करू शकता असं काही नाही आहे, आपल्या सारणच्या हिशोबाने टाकायचं आहे. मी दोन चमच आणि थोडंसं वर टाकलंय. आता त्यामध्ये आपलं हे खोबरं टाकलेलं आहे. खोबरं मी ॲक्च्युली तुम्हाला दाखवलं नाही, तर सॉरी हा, जरा मी दाखवते तुम्हाला कोणत्या मापाने घेतलं ते. हे बघा, हे तीन कप घेतलेलं आहे खोबरं आणि तीन कप गूळ घेतलाय. दोन्ही पण सारखंच घ्या, कमी जास्त करू नका सारणामध्ये. आता याला आपण असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता ह्याला आपल्याला ना स्लो गॅसवरती असं भाजून घ्यायचं सारणला. आपलं एकीकडे सारण भाजतंय तोपर्यंत चला आपण पिठाची तयारी करून घेऊया उकड काढण्याची. बघा, मी ह्या चम्मचने ना हे पाच चम्मच सात चम्मच पीठ घेतलेलं आहे बासमती तांदळाचे, बासमती. आणि मग आता ह्या चम्मचनी सात चम्मच मी पाणी घेणार आहे उकड काढण्यासाठी. हे बघा, आता आपल्याला पीठ तेल पाणी तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चम्मच घी टाकत आहे, थोडंसं जास्त टाकत आहे. आणि हा चम्मच त्याच्यामध्ये थोडंसं हे करते पाण्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं खावाला मीठ टाकायचं आपल्याला चवीसाठी, त्याच्याने काय मोदकला चव चांगली येते ना. ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. सारण आता चांगलं शिजून घेत झालेलं आहे. हे तुम्हाला ओलं ओलं थोडंसं दिसत असेल, पण एवढं शिजवायचं आहे, याच्यावर जास्त शिजवायचं नाही, नाहीतर पाक कडक पण होईल आणि थंड झाल्यावरती जास्त हे होणार, कडक होणार. आता ही आपण विल वेलची पावडर टाकतोय, हिला मिक्स करायचं आणि गॅस बंद करून टाकायचं, कारण की थंड झालं ना की आपोआप सुकून जातं. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. बघा कशा पद्धतीने मस्त पीठ मळलं गेलेलं आहे. त्याला चांगल्या अशा प्रकारे गोल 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 करून, ते काय दाखवण्यासारखी गोष्ट नाही, सर्वांनाच येतात, पण आता मी रेसिपी बनवते तर पूर्णच दाखवूया ना एक एक. हे बघा, हे असं गोल केलं. आता याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. अशा प्रकारे आता कळ्या बनवायच्या, अशा मोठ्या मोठ्या अशा वरती वरती करत जायचं. तसं सारण आहे ना असं आतमध्ये दाबायचं आणि असं हळू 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 फिरवत जायचं.
आणि असं तोंड बंद करून त्याला अशी नोक काढायची. माझ्या पाकळ्या नसतील आल्या, पाकळ्या नाही येत, काय करू, ट्राय करेन पुढच्या टायमाला. हे बघा कसा वाटला माझा Modak, हा बघा. चला आता सर्व Modak बनवूया. बॉईल करायला ठेवायचे आहेत, त्याच्यामध्ये बघा केसर लावत आहे. बघा आपले Modak रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. तर कोणाकोणाला आवडते गरम गरम तुपावरती, सॉरी गरम गरम मोदकवरती तुपाची धार, या सर्व खायला.